कुठल्या शाण्या बाबांना जर त्या ठिकाणी जर ब्लेड काढले असतील, पातं काढलं असेल तर त्या बाबांना पहिला पातं उद्या घालायचं. तुम्हाला कुणी सांगितलंय मला माहिती नाही. कुट्टी मोठी मोठी असेल तर पचतंय चांगलं, एवढा अभ्यास तुम्ही करू नका. 125 जनावरांचा डेमो समोर डोळ्यासमोर आहे. देवाच्या कंपनीत मी कामाला आहे. त्या मुक्या जनावरांना सांगितलं म्हणून मी तुम्हाला उभं राहून सांगतो. विश्वास पूर्ण आहे. 30 वर्ष गोठ्यात काढलेत. 5 mm ते 13 mm ची कुट्टी पाहिजे आणि असं कुट्टी करणारं मशीन तुम्हाला या ठिकाणी वापरायचं आहे. पहिला पात उद्या जर 3 पात्यातलं एक पातं काढलं, पहिला उद्या 3 लावायची. 2 पात्यातलं एक पातं लावलं असेल, उद्या सकाळी पहिला दुसरं पातं लावायचं. तुम्ही एवढी डोकी लावू नका, चुकीचं आहे. कारण मोठ्या मोठ्या गाठी चारा जून झालेला चारा समोरच्या बाजूला पडतो आणि तो तुम्ही उचलताना उकरड्यात टाकता. त्याची किंमत आज 14 ते 14.5 रुपये किलो आहे.